आवी भाऊ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
किती दिवस झाले जाऊन?
तिला 4 दिवस झाले.
असं का? ही कोणची जातीची म्हैस आहे?
ही प्युअर मसानी भाऊ.
मसान आहे का? कमी जादा होईल काय आपले शेतकरी बांधव आले?
100% होईल ना भाऊ.
हिची प्राइस काय आहे?
सांगायला 1.40 आहे.
हा.
चार म्हशी होत्या, दोन विकल्या, दोन शिल्लक आहेत.
असं का? दूध किती ती?
ही सध्या 14 लिटर आहे भाऊ.
हा का? वाडा बरं एकदा. घ्या इकडे बच्चा बच्चा.
वगार हिच्या खाली.
असं का? कमी जादा होईल का?
कमी जास्त होईल ना भाऊ.
असं का?
ग्राहक आपल्या विश्वासावर आल्यावर मान सन्मान 100% होईल.
असं का?
ही एक आहे, ही बघा. ही दुसऱ्या झोपेची.
हो का? ही दिली ना?
ही दिलेली.
ही केवढ्याला दिली?
ही दिली 21ला.
असं का? आणि हे?
ही दुसऱ्या झोपेची.
हे दिले का?
ही शिल्लक आहे.
शिल्लक आहे.
ही एक लहान साईज मध्ये.
हो का? यांच्या काय प्राईस आहे?
हिचे सांगायला 31 आहे.
कमी जादा नाही होणार का?
होईल ना.
आणि हिचे?
समोर समोर बसल्यावर कमी जात होईल.
दलाल नाही बघा, नाही, नेमकी सांगा ना एक. हा.
दलालीचा विषयच नाही आपल्याकडे.
फायनल काय होईल?
इथं इथं होईल.
1,15,000 रुपयाला.
नाही होणार.
हा.
होणार नाही.
द्या ही माही.
नाही होणार.
हा.
होणार नाही. म्हैशी ती वस्तू आहे, पहा ना काय.
फायनल काय होईल एक लास्ट?
फायनल सांगा ना त्यांना, फायनल सांगा.
इथं आणि इथं होईल.
हा.
इथं इथं आणि इथंच होईल.
तोंडाने बोला ना.
1,20,000 रुपयाला होईल का फायनल?
नाही होणार.
हा, देणं नाही कोणाला रुपये घेणं नाही.
शेवट फायनल तुम्हाला 1.35ला होईल.
हा, तुम्हाला पटलं तर द्या, नाही पटलं तर नका देऊ. ही
आधी सांगून घ्या तसं नाही.
ही एक रुपया कोणाला द्यायचा नाही, घ्यायचा नाही. 1 लाख बोलायचं नाही, म्हणायचं नाही.
बोलायचं नाही, म्हणायचं नाही. द्या आवाज. उई. झालं, या बरं झालं. केवढ्याला दिली म्हैस?
1.31ला दे.
कोण या म्हशी दिल्यात का त्यांना?
ही एक जणीला दिली पहिल्यांदी.
ही आता एक दिली.
नंबर.
ही पहिली हा.
ही आत्ता दिली.
हे बघा.
आणि दोन पलीकडे दिल्या.
पलीकडे दिले बघा.
हे दोन दिल्या शेट.
टॉप क्वालिटीच्या म्हशी दिल्या मित्रांनो, बघू शकता. घोडेगाव मार्केटमध्ये दिले चांगल्या म्हशी, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. मोर्रा आणि येळवण त्यांच्या दावती. ज्यांना म्हशी रेट काय असतील त्यांनी सर नंबर दिला आहे, संपर्क करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. धन्यवाद.